चरित्र अध्याय पस्तीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धासी विनवितसे परियसी रुद्राध्याय विस्तारसे दंपत दंपती ते सांगितला. सिद्ध म्हणे ऐकत आता अपूर्व असे पुढे कथा तोची जाना पतिव्रता. श्री गुरु ते विनवित कर जोडून या श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी आम्हागती पुढे कैसी कवणेवरी असावी. या कारणे आपणासी एखादा मंत्र उपदेशी जेणे राही जीवासी चरण स्मरण सनातन. श्री गुरु म्हणती तियसी स्त्रिया ते काय मंत्र पती भक्ती करावी हर्षी मंत्र स्त्रिया ते देऊ नये. देता उपदेश स्त्रियासी विघ्न असे मंत्रासी पूर्वी शुक्राचार्यासी घडले असे परियसा. श्री गुरु सांगती तियसी पूर्वकथा घडली ऐसे. युद्ध देव दैत्यासी सदा होत असे अवधारी. दैत्य सेना पडे रणी शुक्र जपे संजीवनी समस्त जन उठवणी पुनरपी पाठवी युद्धासी. असे होते एके दिवशी इंद्र गेला कैलासासी सांगे स्थिती शिवाशी शंग शुक्राचार्यासी मंत्रकरणी कोपोनिया ईश्वर नंदी नंदीस सांगे उत्तर जाऊन या वेगवक्रम शुक्राचार्य धरून आणि स्वामी वचन ऐकून नंदी गेला ठाकुनी. शुक्र होता तपद्याने मुखे धरिले नंदीने घेऊन या गेला शिवापाशी. आकांत दैत्य दलासी ईश्वर ग्रासिले तयासी अगस्त्य सिंधू परी देखा ऐसा किती दिवस वरी होत्या शुक्र शिवाचे उदरी निघून या गेला मूत्रद्वारी. विसर पडे शंकरासी पूर्वी होते शुक्र नाव ईश्वर उदरी झाला उद्भव नाम पावला भार्गव. पुनरपि अमृत अमृत मंत्र जपे इंद्रमणी विचारी पुरोहितासी पाचारी कैसे मंत्र शुक्र करी अमृत संजीवनी दैत्यासी. गुरुमणे इंद्रासी यासी उपाय करावायसी. षटकर्ण करिता मंत्रासी सामर्थ्य न राहील शुक्राचे आपुला पुत्र कच असे त्या ते पाठवू विद्याभ्यासे मंत्र शकेल असे ऐसा निर्धार केला देखा. कच ते बृहस्पती सांगते तैसे बुद्धी प्र बुद्धी प्रीती तुवा जावे शुक्राप्रती विद्यार्थी रूप धरून या निरोप घेऊन या पितयाचे आणि इंद्रादी समस्त देवांचा. शुक्राप्रती धाडिले कचा विद्यार्थी रूप धरून या नमन करून या साष्टांगी उभा राहिला करुणांगी. शुक्र पुसत असे वेगी कवन कोठून आलासे बोले आता द्विज कुमार ऐक ऐकली तुझी कीर्ती थोर विद्या अभ्यासीन मनोहर म्हणून आलो सेवेसी. ऐसे करुणा वचन देखा विनवितसे कचनिका जवळ उभी शुक्र कन्या का कर करुणे पी पितयांसी विनवितसे शुक्रासी म्हणे देवयानी ब्राह्मण बला दिसे नयनी ह्या ते तुम्ही शिष्य करुणी विद्याभ्यास सांगावा. कचा सुंदर सुलक्षण जैसा दिसे मदन देवयानी करी चिंतन ऐसा पती व्हावा मज. ऐसा विद्याभ्यास करिता दैत्यकुळ दुखिता देवगण आले आता कपट वेश म्हणती त्यासी काळा काळक्रमिता एके दिवशी कचा ते पाठविले समा समिधासी दैत्य जाती सायासी समिधे निमित्त निमित्त रानात राणी जाऊन कचासी दैत्य मारिले द्वेषी. समिधा घेऊन या घरासी दैत्य आपण येथे झाले. शुक्राचार्याची कन्या नाम तिचे देवयानी म्हणून या पितयासी विनविल मुनिया कच न दिसे खो कोठे आण कच आलिया वाचून भोजन न करी आपण ऐसे करीत असे निर्वाण. शुक्राचार्य चिंतित असे ज्ञान पाहे मानसी मृत्यू झाला असे त्यासी मंत्र जपून या संजीवनीसी त्वरित घरासी आणला. आणि होता बहुत दिवस दैत्य करीती अतिद्वेष गेला होता वनास पण पुनरपि वधिती त्यासी मागुती वाचेल म्हणून पूर्ण चूर्ण करीती छेदून या दाही दिशा टाकून या आले घरा. पुनरपि गेला दिवस अस्तमानी पुसत असे देवयानी कच न दिसे म्हणून या पित या ते विनवीत असे कन्यावरी ममत्व बहुत म्हणून या शुक्रपाने पाहत छिन्न विछिन्न केले म्हणत मंत्र जपला संजीवनी ऐसे मंत्राचे सामर्थ्य कचाला घरात त्वरित देवयानी संतोष करीत पिता आलिंगी कन्येसी दैत्य शिष्य विचार करीती काही केले न मरे म्हणती गुरु कन्येसी अति प्रीती म्हणून या गुरु वाचवितो. ऐसी निकुती करून आली एकादशी दिनी कचा ते बाहेर नेऊन मारिते झाले दैत्य शिष्य पानक करीती गुरुसी त्यात मिळविती मद्य स्निग्ध मिळवून बहुवशी शुक्र गुरुसी देत असे झाले. मागुती पुसे देवयानी पितया ते विनवणे कचासी आणि म्हणून या रुदन करी आक्रोश शुक्र पाहतसे ज्ञानी न दिसे कच त्रिभुवनी खेद करीत असे मनी कन्या लोभे करून या विचार करिता सर्वाठाई दिसू लागला आपुले देही संदेह पडला शुक्रासी पायी कैसे करावे म्हणून या कन्येसी मने शुक्र देखा कच नाही आता एका माझे उदरी असे निका केवी काढू तयासी कन्या म्हणे पितयासी समजता तू वाचविसी आपला प्राण जाईला म्हण म्हणसी अति आश्चर्य म्हणत असे शुक्र म्हणे देवयानी मंत्र असे संजीवनी मज वाचून आणि कोणी माते कोण उठविले न एके कन्या देवयानी पित्यांचे चरण धरून विनवित असे कर जोडून मंत्र आपणासी शिकवावे कचासी तू मंत्र करी मृत्यू येईल तुझ जरी मंत्र करून या तू जागृती करी म्हणून या चरणी लागली. शुक्र म्हणे कन्यासी मंत्र सांगू नये स्त्रियांसी दोष असे पर्येसी वेदशास्त्री असंख्यात पित्यासी म्हणे देवयानी सुखी असा मंत्र जपून या तुझी न आपला प्राण म्हणून या आली मूर्छ नाते वेळी शुक्राची कन्येवरी प्रीती उठवण्या तिसी अलंगिती मंत्र तिसी सांगती संजीवनी अवधार कचा आपल्या पोटी होता तोही होय एकता मंत्र झाला षटकर्णता मंग जपिला कच निमित्ते शुक्राचे पोटातून कच निघाला फुटून मंत्र जपून देवयानी पितया ते उठविले तीन वेळा मंत्र जपता कचे पाठ केले केला तत्वता संतोष करी मनी बहुता कार्य साधले म्हणून या शुक्राचार्यासी नमुन्या कच विनवी कर जोडून दैत्य द्वेषे मारती म्हणून या निरोप द्यावा आपणासी. शुक्राचार्य हर्षणी निरोप दिला संतोषणी पा पालव धरी देवयानी आपला पती होई म्हणे. कच म्हणे एक बाळे गुरुकन्या भगिनी बोले तू आमुते वाचविले माता होसी निर्धारी. देवयानी कोपोनी शाप दिदला तक्षणी तया वृक्ष होय तुझी विद्या समस्त विसरती तात्काळी. कच म्हणे तियसी वाया शापिले आम्हासे पुरुष होईल तुझे ऐसी ब्रह्मकुळावेते रिक्त तुझा पिता ब्रह्मज्ञानी जाणे अमृत संजीवनी तुझा शिकविल्या गुणी पुढे मंत्रणा चाले जाण्या स्त्रिया लागे पती सेवा याची कारणे मंत्रणा घ्या द्यावा व्रतोपवास करावा. गुरु पुरुष निरोपाने सावित्री विनवी श्री गुरुशी व्रते आचरली बहुवसी तुझे वाक्य आम्हासी एखादे व्रत निरोपावे. श्री गुरु म्हणती तियसी सांगेन व्रत तुझ ऐसे स्थिर होय अहेवपणासी राज्य पावे तुझ्या तुझा पती विशेष असे एक व्रत सोमवार महा सुख ईश्वरार्चन करावे एक सकळाभीष्ट पाविजे. स्कंद पुराणाची कथा सर्वसाध्य एकता. पूर्वकाळी आर्य आर्यवर्तका राजा एक वधारा चित्रवर्मा नाम त्यासी धर्मात्मा पर्येसी धर्म मार्ग आचरे हर्षी अधर्म या ते शिक्षा करी सहपत्न सहपत्न्या धर्म करीती पुत्र कामे शिव शिवा पूजिते ऐसे किती काळक्रमिती कन्या झाली तयासी अतिसुंदर सुलक्षणी जैसी पार्वती स्वरूपिणी तेज फाके सूर्यकिरणी अतिलावण्य स्वरूपी असता राजा सभेसी द्विज एक पर्येसी भय न धरिती वाक्यासी बोलता झाला अवदारा एक राजा माझे वचन कन्या लक्षण सांगेल चौदा दहावे वर्षी विधवापण होय तुझ्या कन्याशी ऐसे सांगून या ब्राह्मण निघून या गेला तक्षण. राजाचे खोचे अंतकरण मने ईश्वराधीन सर्व कन्या खेळे राजा अंगणा सर्व असती सुखी जन बोलता ऐकले वचन चौदा वर्षी विद्या विद्यत्व यज्ञवल्क्याची पत्नी नाम तिचे असे मैत्रायणी घरात आली पवित्रिणी कन्या लागे चरणासी सौभाग्य स्थिर हे पण उपाय सांगे दया करुण चंचळ असे अंतकरण म्हणून या चरणा लागला विप विप्रश्री सांगे तियेसी सोमवार व्रत पर्येसी पूजा करावी शिवासी उप वासुनी अवदारे गौरी हर पूजा करिता समस्त दुरिते जाती परता. ऐकून या सिंह श्रीमंतीनी त्वरिता अंगीकारले व्रत देखा सोमवारीची या व्रता आचार्य सीमंतिनी त्वरिता पिता देखून या चिंतित.
विवाह योग्य म्हणून या विचार मंत्री यासी पाठविता झाला राष्ट्रासी. दमयंती दमयंती नळवंशी इंद्रसेना कुमार चंद्रगद वर जसा जैसा चंद्र तेज प्रभा बोलावणे ते दवा कन्या दिदली संतोष पाठवणी केली सकळीक जावई ठेविला. कवतुका कन्या स्नेह अनेका म्हणून आवरा हवी राजपुत्र राजपुत्र क्षु शूरा लक्षी स्त्रिया प्रेम अतिस्नेही. काळक्रमिता एके समयी जलक्रीडे निघाला सवे निघाले लोक बहुत. राजपुत्र नदीत विनोदे असे पोहत अतिहर्ष जलक्रीडा पोहत राजकुमार देखा बुडाले मध्य गंगोदक आकांत झाला सकळिका. काढा काढा म्हणत ती सवे सैन्य लोक सकळ होते नावे करी प्रबळ उदकी पाहती. ते वेळ न दिसे कुमार बुडाला उभय तटाकी सैन्य धावत गेले राजधानी. अवस्था सांगती पूर्ण जावई तुमचा बुडाला. ऐकून राजा पडे धनी मूर्छ मूर्छा येऊन तक्षणी कन्या ऐकताचे श्रवणे तुझ तुझ पाहे प्राण आपला ऐसे देखे प्रलापित समंतिनी. जाय त्वरित गंगा प्रवेश करीन म्हणत निघाली वेगे गंगेसी पिता देखून या नयनी धरून धरावया गेला धावून या कन्ये ते आलिंगोनी दुःख करी अत्यंत. राजकुमाराचे सेवक करू लागले दुःख बहुत सांगो गेले पुत्र शोक. इंद्रसेन राया रायासे ऐकून या इंद्रसेन दुःख करी अति गहन भार्या सहित निघून आला तया मृत्यूस्थळा. सीमंतिनी म्हणे पितयांसी प्राण त्यजिन पती सरसी काय उपयोग वैधव्यत्वे पुसती सकळ द्विजांसी करावे सहगमन कैसी. विप्र सांगती रायांसी प्रेता वेगळे करू नये आता ऐसी ऐसे करणे प्रेत सापडे तव राखणे. ऐकून या द्विज वचन राजा कन्येसी विनवित. राजा म्हणे कन्येसी पुत्र नाही आमुच्या वंशी कन्या तू एक आम्हासी पुत्र म्हणून या प्रतिपाळू तुझे. इतके होता राजकुमार बुडाला होता गंगापूर गेला. जेथे पाताळ नगर वासुकी तेथे राज्य करीन न नागलोकीची नारी आल्या होत्या नदी तीरी. राजकुमार आला पुरी नदी तट नदी तटाकी वाहत देखून या नागकन्या काढीती संतोष करून या अमृत शिंपिती आणून या जागृत झाला राजकुमार. नागकन्या मिळून त्यासी घेऊन या जाती तक्षकापाशी विचित्र नगर पर्येसी आश्चर्य पाहे राजकुमार. तक्षक पुसे कुमार कासी नमन नाम कवन कवन वंशी काय कारण आलसी कवन देशी वास तुझा सांगे राजकुमार. देखा आम्ही भूमंडळ नायका नैश राज्याधिपती एका नळ नामा पुण्यवंत लोकी त्याचा पुत्र इंद्रसेन जन्म आमुचा तयापासून चंद्रगदा नामा आपण गेलो होतो शु शूरग्रहा जलक्रीडा करावयासी गेलो होतो यमुनेसी. विधिवशा आम्हासी बुडालो नदीत अवधारा वाहत आलो नदीत नागकन्या मज देखत घेऊन आला आल्या तुम्हापर्यंत देवा आपुले साफळ. करुणा वचन ऐकुनी तक्षक बोले संतोषोनी भिवू नको म्हणून धैर्य देत ते शेष म्हणे कुमारा बाळा तू दिसतोसी मन निर्मळा तुमचे सर्व घरी सर्व काळा कवण देव पूजित ऐसे ऐकुनी राजकुमार हर्ष झाला निर्भर सांगतसे विस्तारा आपुला देव शंकर देखा. पृथ्वी आप तेजासी जो पूर्ण असे वायू कराशी तैसा पूजोनिया शिवासी म्हणे राजकुमार देखा. ऐसे ऐकून वचन तक्षक संतोषला अति गहन राजकुमारा आलिंगन तुष्टलो तुष्टलो म्हणत असे तक्षक म्हणे ते वेळी तुझ देईन राज्य सकळी तुवा राहावे पाताळी अनंत भोग भोगी आता. राजकुमार विनवी तक्षकासी एक पुत्र आपण पिते अंसी भार्या वर्ष चतुर्दशी शिवपूजा करीत असे आपण बुडालो नदीत पिता माता दुःख करीत पत्नी म्हणे पती मृत समस्त जीव त्याजतील देखील तुमचे चरण आपण संतुष्ट झाले अंतकरण राखी तुम तुम्ही माझा प्राण दर्शन करवावे माता पिता. तक्षक झाला संतोषी नाना रत्नाभरणे त्यासे अमृत पाजवी बहुवसी आणि देती श्रीयसी इतके देऊन या कुमारासी तक्षक म्हणे परियसी जे जे काळी आम्हास स्मरसी तुझे कार्य सिद्धी पाववू. आणि संतोषनी मागू मागुती वस्त्रे वाहने अति प्रीती तुरंग दिला म्हणून या सेवे देत कुमार आपला. तक्षका ते नमुनिया त्वरित चंद्रगदा वारुवरी चढत मनोवेगे मार्ग क्रमित नाग कुमार सवे असे जय स्थानी बुडाला होता पावला तेथे क्षण न लागता निघाला बाहेर वा वारू सहिता नदी तटी उभा असे सोमवार असे ते दिवशी सीमंतिनी आली स्नानासी होत्या सखी असे वेसी त्याही मिळून नदी तीरी मणी विचारी मागुती रूप तेची आठवीत तुरुंगावरून या उतरत नदी तीरी बैसला बोलावून सीमंतिनीसी पुसतसे अतिप्रेसी तुझा जन्म कवण वंश पुरुष तुझा कवण सांग का कोमाईलीस बाळपणी दिसती शोक लक्षणी सांगावे आम्हा विस्तारून अति स्नेह पुसतसे ऐकून सीमंतिनी देखा आपण न बोले लाजे ऐका. सखिया ते म्हणे विवेका सांगा आमुचा वृत्तांत. सखिया सांगती तयासी तिचे हिचे नाम सीमंतिनी परियसी चंद्रगदाची महर्षी चित्रवर्म्याची ही कन्या हिचा पती अति सुंदर चंद्रगदा नाम थोर जळ क्रीडा करिता पार बुडाला जेथे येथे अवधारा करी सोमवार व्रत उपवासेसी आचरत म्हणून आज स्नानानिमित्त आली असे न दिसी इच्छा ईश्वर श्वशुरासी स्थिती ऐका पुत्र शोक करिता दुःख राजा हिरतले दयादिका का कारागृही घालत घालते घातले असे इतके सखिया सांगती. मग बोले आपण श्रीमती तुम्ही कवन पोसता आम्हा प्रती कंदर्प रूप तुम्हासे. श्रीमतीने करिता शोक जवळी आला राजकुमार कुमारक हाती धरुणी बाळका संभोगितो प्रेम भावे. एकांती सांगितली ऐसी तू म्हणे तुझा भ्रतारासी देखिले आम्ही दृष्टीसी सुखे आता असावे तुझे व्रत पुण्य करिता शीघ्र येईल तुझा कांता चिंतन करी तू हो तू आता तृतीय दिवशी दर्शन घडे. ऐसे एकांती सांगून प्रकट करू करू नको म्हणून दुःख आठवले ऐकून श्रीमंतीनी बाळकेसी. ऐसे होता राजकुमार आरूढ झाला आपण वारू निरोप मागे प्रीती करू श्रीमतीनी नारीसी निघाला अश्व मनोवेगी पावला नगरा अति शीघ्री. सेवे पुत्र वासुकी तया पाठवी तया नगरात तू जाऊन या वारियांसी सांगते इष्ट वादियांसी न ऐकता तुझे बोलासी सहारी म्हणावे. काली काली दियेने नदीत बुडाला वचन प्रख्यात तुम्ही केला स्वामी गात राज्य घेत इंद्रसेनेचा आता सांगेन तुम्हासी. चाड असेल प्रा प्राणासी शरण जावे शीघ्रेसी सिंहासनी बैसावा इंद्रसेन तक्षका सारिका मैत्र झाला तुमचा करील हस्ती माळा. शीघ्र चला चरण कम चरण कमळा चंद्रगदा दर्शनासी. ऐसे वचन ऐकून दाईद विचारिती म्हणी आपला को आपण केली बुद्धिहीन आता शरण रिगावे. ऐसे विचारून मानसी बाहेर काढती इंद्रसेनासी नाना वस्त्रे आभरणेसी बैसावित सिंहासनी राया इंद्रसेनासी. तक्षक पुत्र सांगे हर्षी तुमचा कुमार आला पर्यसी वासुकी भेटी गेला होता. ऐकता राजा संतोषी आठविले दुःख अधिकेसी मूर्छा येऊन धरणीसी पत्नी सहित पडी गेला. उठवी नाग कुमार त्यासी दुःख विसरा करा हर्षासी येतो पुत्र भेटीसी म्हणून या सांगे उल्हासे. मंत्री पुरोहित देखा समस्त नामे नगर लोक पाहू म्हणती कवतुक मेला कुमार आला म्हणून या ऐसे जाऊन पुत्रासी भेटी झाला परियसी चंद्रगदा पितय यासी नमस्कारिले साष्टांगे मातेसी अलंगन दुःख करी अति गहन विनवितसे संभोगून आपणा निमित्त कष्ट आली ते इतुकी अवसरी प्रवेश झाला नगरपुरी समारंभ केला थोरी. पावले निज मंदिरात तक्षकाचे पुत्रासी वस्त्रे भूषणे अति हर्षी देता झाला परियसी इंद्रसेन अति प्रीती. चंद्रगदा सांगे पितयांसी तक्षकोपकार विस्तारेसी प्राण वाचिले आम्हासी द्रव्य दिले अपर अपरिमित निरोप दिला नागपुत्रासी. इंद्रसेन करी अति हर्षी मृत्य पाठविले वेगेसी चित चित्रवर्म नगराते राज्य म्हणून या त्यावेळी सुन माझी दे देवागळी ते.
तिचेनी धर्म वाचा वाचला बळी पुत्र माझा अवधारा हेरा निघाले जडकरी पातले चित्रवर्मापुरी व्यवस्था सांगती कुसरी. चंद्रगद चंद्रगद शुभ वार्ता इंद्रसेना राजा देखा पुनरपि आला ब्रह्मांडिका चंद्रगद पुत्र निका सर्व सकल कलत्रेसी महोत्सव करीती थोर वरण केले धुरंधर चंद्रगदा प्रीतिकर सीमंतिनीसी भेटला ऐसे उत्साह विवाह केला. आपले पुरीसी निघाला सीमंतिनीचे दैव भले पती समागमे जातसे सीमंतिनीचे व्रत ऐसे उपवास केला सोमवारस पूजा केला गौरी हरास म्हणून या पावली इष्टार्थ ऐसे विचित्र असे व्रत म्हणून या सांगती श्री गुरुनाथ एक सुवासिनी म्हणत अतिप्रीती करून या दंपती विनवे श्री गुरु श्री तुझी चरण सेवा आम्हासी तेची व्रता निर्धारेसी आम्हा व्रत कायसे. श्री गुरु म्हणती ते असे आमचे निरूप करायसी व्रत आचरा सोमवारासी तेची सेवा आम्हा पावे. ऐसा परिवंदोनी श्री गुरुचा निरूप घेऊन गेली ग्रामा परतून ख्याती झाली चारी राष्ट्री. ती श्री गुरुचरितामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे सीमंती आख्यान नाम पंचत्रिशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.